बापू सेहत के लिए तू तो हानिकारक है म्हणत दंगल चित्रपटाच्या माध्यमातून केवळ भारतातीलच नाही तर जगभरातील सिने रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या गीता आणि बबितापैकी महिला कुस्तीपटू बबिता फोगट म्हणजे खऱ्या आयुष्यातील Suhani Bhatnagar हिचे सोळा फेब्रुवारी रोजी डर्मेटोमायोसायटिस नावाच्या दुर्मिळ आजाराने निधन झालं. ही बातमी समोर येताच डर्मेटोमायोसायटिस म्हणजे नेमकं काय असतं याबाबत शोधाशोध सुरू झाली. हा आजार नेमका का होतो, याची लक्षणं काय आहेत आणि जर का कधी कोणाला झाला तर काळजी कशी घ्यायची, याच विषयावरचा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय InfoWari. तर डर्मेटोमायोसायटिस हा एक ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे, ज्या आजारामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती हळूहळू कमी होते आणि शरीरात काही अशा स्वतःच्या अवयवांविरुद्ध काम करू लागते आणि शरीर काही अशा अँटीबॉडीज तयार होतात ज्या स्नायूंवर हल्ला करतात आणि त्यामुळे शरीरातील स्नायू कमकुवत होतात. पुढे याचा परिणाम शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांवर देखील दिसून येतो. या आजाराच्या लक्षणांचा विचार केला तर यात शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे रुग्णाला मोठ्या प्रमाणात अशक्तपणा जाणवू शकतो. थोडं अंतर चालताना देखील पाय दुखणे, गुडघेदुखी, स्नायूंमध्ये सूज, उठता बसता न येणे अशा समस्या देखील जाणवू शकतात. याशिवाय शरीरावर लालसर पुरळ येणे, श्वास घेण्यास त्रास होणे, शिवाय जर या आजाराचं प्रमाण वाढलं तर कोपर, गुडघे आणि बोटांवरही पुरळ किंवा जांभळे डाग दिसायला लागतात. एवढंच नाही तर नखांभोवती सूज येते, सांध्यांमध्ये घट्टपणा, कोरडी त्वचा आणि केस पातळ होणे, अन्न गिळण्यास त्रास होणे अशा समस्या जाणवतात. मग आता प्रश्न पडतो की हा आजार नेमका होतो कशामुळे? तर या आजाराची नेमकी कारणं काय आहेत हे आजवर स्पष्टपणे कोणीही सांगू शकलं नाहीये. मात्र हा आजार मुख्यतः अनुवंशिक जनुकांमुळे होऊ शकतो. याशिवाय वयोवृद्ध लोकांमध्ये कर्करोग झाल्यामुळे किंवा इतर काही संसर्ग झाल्यामुळे देखील डर्मेटोमायोसायटिस हा आजार होतो. एवढंच नाही तर एखाद्या औषधाची ॲलर्जी असल्यामुळे किंवा वातावरणातील एखादी गोष्ट, एखादा बदल सहन न झाल्यामुळे हा आजार उद्भवू शकतो. विशेष म्हणजे हा आजार जेव्हा प्राथमिक स्तरावर असतो तेव्हा याची कोणतीही लक्षणं दिसत नाहीत. मात्र जेव्हा हा आजार झपाट्याने वाढतो तेव्हा याची लक्षणं दिसून येतात, पण तोपर्यंत या आजारामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असतं. हे सगळं झालं या आजाराबद्दल. पण याच्या उपचारांचा विचार केला तर मुख्यतः लक्षणांच्या आधारावरच याचे उपचार केले जातात. हा आजार स्नायूंवर आघात करतो, त्यामुळे यात फिजिओथेरपी हा पर्याय असतो. शिवाय त्यात त्वचेवर पुरळ उठू नये आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढावी म्हणून देखील उपचार केले जातात. हा आजार दुर्मिळ आहे. समाजात अजून याबद्दल फारशी जागरूकता निर्माण झाली नाहीये, पण सुहानी भटनागरच्या मृत्यूमुळे याबाबत चर्चा होतीये. तरीही या आजारापासून लोकांचा बचाव व्हावा म्हणून याबद्दल लोकांना माहिती मिळणे गरजेचं आहे, म्हणून ही सगळी माहिती देण्याचा खटाटोप केला. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.